नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल. आता सरकार ही सबसिडी सर्व गॅस ग्राहकांना देण्याचा विचार करत आहे. महागाई काळात सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकार लवकरच LPG gas सिलेंडरवर सबसिडी देणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ही सबसिडी केवळ उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाच नव्हे तर सर्व गॅस ग्राहकांना दिली जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना महागाईपासून दिलासा मिळेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत निकालानंतर सरकारकडून आणखीन काही मोठ्या घोषणा अपेक्षित आहेत. यात गॅस सिलेंडर किमती 100 ते 300 कमी होऊ शकतात. ही किंमत कमी झाल्यावर तर गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. गॅस सिलेंडर सबसिडी. गॅस सिलेंडरवर सबसिडी देणे ही महागाईवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारचा उपाययोजनेचा एक भाग आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा मिळेल, याची आर्थिक परिस्थिती सुधारेल. उज्ज्वला योजनेच्या महिला व लाभार्थ्यांसाठी मोफत गॅस सिलेंडर. उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरातून 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्ताव राजस्थान सरकारने आणला आहे. इतर राज्यातील महिला देखील अशी मागणी करत आहेत. आर्थिक फायदा. गॅस सिलेंडर सबसिडी मिळाल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना आर्थिक फायदा होईल. त्यामुळे त्यांच्या घरगुती खर्चात बचत होईल आणि जीवनमान उंचावेल. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळेल. गॅस सिलेंडरची किंमत कमी झाल्यास सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. त्यांच्या रोजच्या खर्चात कपात होईल आणि त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होईल. सरकारने घेतलेले हे पाऊल महत्त्वाचे ठरेल. NDA सरकार पुन्हा सत्तेत असल्यामुळे महागाईपासून दिलासा मिळावा यासाठी सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. यात सर्वसामान्य गॅस ग्राहकांना सबसिडी देण्याचा विचार आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरात 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्तावही महत्त्वाचा आहे. गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यास, सबसिडी दिल्यास गरीब कुटुंबांना महागाईपासून दिलासा मिळेल. सरकारच्या या पावलामुळे सर्वसामान्य कुटुंबांना मोठा फायदा होईल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. उपाययोजना महागाईवर नियंत्रण मिळवणे शक्य होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी सरकारने घेतलेला हा या निर्णयाची अंमलबजावणी महत्त्वाची ठरेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.